यांनी केलेला आहे. बाळासाहेब सराटे हे मराठा आरक्षण अभ्यासक आहेत, त्यांनी हा दावा केलेला आहे. कुणबी नोंद नसली तरी सुद्धा दाखले काढणं शक्य आहे, शासन सर्वसाधारण परिपत्रक काढू शकतं, सुप्रीम कोर्टाचा निकाल गैरलागू आहे असाही दावा त्यांनी केलेला आहे. सांगितल्या जाणाऱ्या निकालात फारसं तथ्य नाही असा दावाही त्यांनी केलेला आहे. आपण याबाबत थेट त्यांच्याशीच बोलणार आहोत. आता सध्या NDTV Marathi बरोबर ते उपस्थित आहेत. बाळासाहेब सराटे यांच्याशी आपण बोलूया. बाळासाहेब सराटे, तुम्ही म्हणताय कुणबी नोंद नसेल तरी दाखले काढणं शक्य आहे, कसं काय म्हणणार?
नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. खरं म्हणजे मुद्दा असा आहे की आपल्याकडे 2012चे जे जातीचे दाखले देण्याचे नियम आहेत त्याच्यानुसार जर एखाद्याकडे नोंद नसेल, 4-3 असा एक नियम आहे, एखाद्याकडे नोंद नसेल तर त्याला कसे जातीचे दाखले देता येईल याची एक पद्धत ठरलेली आहे ऑलरेडी. याच्यासाठी मराठ्यांसाठी वेगळं काही करायचं नाहीये सरकारला आणि असे दाखले दिले जातात. पण इथे कसं आहे की मोठ्या प्रमाणात मराठा समाजाच्या मुलांना दाखले द्यायची परिस्थिती असल्यामुळे मराठवाड्यातली एकंदरीत परिस्थिती लक्षात जर घेतली तर प्रशासनिक पातळीवर एक परिपत्रक काढून सुद्धा जे मराठा नागरिक आहेत ते कुणबी जातीच्या तत्सम आहेत की नाही याच्यासाठी 67 पूर्वीचे शेतीचे पुरावे किंवा गावाच्या रहिवासाचे पुरावे घेऊन सरकार हे करू शकतं. यात कोणतंही आश्चर्य नाही, कारण आपल्याकडे मुस्लिम बागवान नावाची एक कम्युनिटी आहे आणि मुस्लिम बागवान या कम्युनिटीला माळी जातीचे प्रमाणपत्र दिले जातात आणि सरकारने त्यांच्यासाठी दोन परिपत्रकं काढलेली आहेत. एक म्हणजे त्यांच्या जातीची नोंद नसते, त्यामुळे मुस्लिम जर नोंद असेल तरी सुद्धा त्यांना बागवान समजण्यात यावं आणि त्यांना माळी जातीची प्रमाणपत्र दिली जावीत आणि त्यांची व्हॅलिडिटीसाठी पण सरकारने एक पत्रक काढलेलं आहे आणि त्याच्यावर त्यांची व्हॅलिडिटी पण होते आणि त्यांना एका वेळेला दोन आरक्षणाचा फायदा मिळतो, कारण त्यांच्या कुठल्याही डॉक्युमेंटमध्ये जात लिहिलेली नसते, त्यामुळे EWS चा फायदा घ्यायचा तर ते मुस्लिम म्हणून घेऊ शकतात, तसंच ते OBC मध्ये बागवान म्हणून सुद्धा फायदा घेऊ शकतात. असंच लेवा पाटील लेवा कुणबीचं सुद्धा आहे. लेवा पाटीदार, लेवा कुणबी, लेवा पाटील यांना तर 30 ऑगस्ट 1968च्या एका छोट्या दोन ओळीच्या परिपत्रकानुसार आतापर्यंत आरक्षण मिळतंय. केंद्रीय यादीत सुद्धा त्यांना घालण्यात आलेलं आहे आणि असं अनेक जातींना त्यांच्या नोंदी नसताना सुद्धा आरक्षण दिलं जातंय. त्यामुळे मराठवाड्यातल्या मराठा समाजाला जर कुणबीची आरक्षण द्यायचं असेल, दाखले द्यायचे असतील तर सरकार त्याची एक कार्यपद्धती ठरवून एक प्रशासनिक स्तरावरच परिपत्रक काढू शकतं. आणि दोन गोष्टी आहेत, प्रशासनिक पातळीवर जर परिपत्रक काढलं तर त्याला कोर्टात चॅलेंज होणार नाही, कारण तो प्रशासनाचा अधिकार असतो. ते जर लेजिस्लेटिव्ह पातळीवर म्हणजे GR काढला किंवा अध्यादेश काढला किंवा कायदा केला तर मग त्याला कोर्टात चॅलेंज केलं जाऊ शकतं आणि त्याचे मग हे मागासलेले आहेत की नाही वगैरे याच्यावरती चर्चा केल्या जाऊ शकतात. परंतु हे परिपत्रक जर काढलं, त्याला स्पष्टीकरण पत्र म्हणतात, असे खूप आहेत आपल्याकडे आधीच. आणि मी जे सविस्तर निवेदन तयार केलेलं एक ड्राफ्ट, त्याच्यामध्ये याची मी जंत्री वाचलेली आहे आणि सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये नमूद आहे की आतापर्यंत सरकार कशा कशा पद्धतीने या 4-3 नियम जो आहे याचा वापर करत आलेला आहे. त्याच्यामुळे याच्यात मराठवाड्यापुरतं तरी मराठा समाजाच्या नागरिकांना कुणबी दाखले दिले जाऊ शकतात, त्यासाठी कोणतीही कायद्याची आडकाठी नाहीये आणि हे प्रशासनिक पातळीवर स्पष्टीकरण पत्राने सुद्धा होऊ शकतं. ही एक सरळ गोष्ट आहे.
आज भुजबळांनी म्हटलं की मराठ्यांना सरसकट ओबीसीत आरक्षण मिळणं शक्यच नाहीये, यावर आपलं काय मत आहे?
नाही, सरसकट ओबीसीत आरक्षण मागण्याचा आता प्रश्न नाहीये, कारण मराठा समाज हा शुक्रे कमिशनच्या आयोगाच्या अहवालाच्या आधारे आता त्याला एसीबीसी आरक्षण दिलेलं आहे आणि ते घटनेमध्ये तरतूद आहे 342A खाली, त्याच्यानुसार ते दिलेलं आहे. ते आरक्षण जर घटनेनुसार दिलेलं असेल तर वेगळं आरक्षण मराठा समाजाला कुणबी म्हणून सुद्धा देता येऊ शकणार नाही सरसकट. ही वस्तुस्थिती आहे, त्याला भुजबळांनी कोर्टात जायची काही गरज नाहीये, ते सरळ सरळ स्पष्ट दिसणारी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जे याचा सुप्रीम कोर्टाच्या दोन निर्णयाचा संदर्भ कालपासून दिला जातो, एक चव्हाण नावाचा आहे की कुणबी महाराष्ट्रात मराठा कुणबी एक नाही, किंवा मार्लापल्ले यांचं एक जजमेंट आहे वसंत नरवाड्यांचं की मराठा कुणबी एक नाही. त्याला अर्थ नाहीये, कारण ते जुने निर्णय आहेत. त्याच्यानंतर 1 जून 2004 ला मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या कुणबीच्या पोटजाती सरकारने ठरवलेल्या आहेत. त्याच्यानंतर न्यायमूर्ती गायकवाड आयोगाचा एक विस्तृत अहवाल आलेला आहे, त्यामध्ये सुद्धा मराठा व कुणबी एकच आहेत हे सुद्धा निकालात स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यानंतर आता पुढे गेलेल्या 58 लाख नोंदी महाराष्ट्रामध्ये कुणबी मराठ्यांच्या आहेत, त्यामुळे या सगळे पुरावे समोर ठेवले तर जुन्या निकालांना तसा काही अर्थ राहत नाही. आणि त्यांनी सुद्धा असं अप्रोच घेतला होता की एकाला जर कुणबी प्रमाणपत्र दिलं मराठ्यांना तर सगळेच मराठे घेतील, मग सगळे मराठे घेऊ नये का? ते महाराष्ट्राचे नागरिक आहेत ना, त्यांनी घेतलं तर काय फरक पडतो? त्यामुळे याच्यामध्ये त्या निकालांचा हवाला देऊन मराठ्यांना कुणबीची प्रमाणपत्र दिली जाऊच नये असं काही त्याचा अर्थ होत नाही. परिपत्रक देऊन स्पष्टीकरण देऊन प्रमाणपत्र देण्याची पद्धत महाराष्ट्रात आधीच आहे. समजा भुजबळ जर कोर्टात जाणार असतीलच तर आमच्या ऑलरेडी केसेस कोर्टामध्ये पेंडिंग आहे. ओबीसीचं आरक्षण हे तसंही घटनेच्या दृष्टीने बेकायदाच आहे. 342A मध्ये ओबीसीचं कोणतंच आरक्षण आता बसत नाही. मग आम्ही कोर्टात आहोत, आणखी कोर्टात जाऊ. त्यांचे किती खोट्या गोष्टी आता चालू आहेत ते आम्ही कोर्टासमोर दाखवू. दुसरी गोष्ट, आता घटनेमध्ये एसीबीसी जो प्रवर्ग आहे त्याला राजकीय आरक्षण मिळत नाही. मग एसईबीसी शिवाय तर घटनेमध्ये दुसरा प्रवर्ग नाही, मग यांना ओबीसी आरक्षणाच्या नावाखाली राजकीय आरक्षण कोणत्या कायद्याने दिलं जातं हे सुद्धा बघता येईल. कारण ओबीसी घटनेमध्ये शब्दच नाहीये तर ओबीसींना राजकीय आरक्षण कसं काय दिलं जातं? अशा अनेक गोष्टी आमच्या समोर पण आहेत. त्यांनी कोर्टात गेले तर आम्हालाही जाता येईल, ती काही मोठी गोष्ट नाही. भुजबळांच्या धमकीला भिण्याचं काही कारण नाही.
सराटेजी, आता आंदोलनाविषयी बोलूया. गेले 4 दिवस जरांगेंचं आंदोलन सुरू आहे. या आधीची आंदोलनं आणि आता जे आंदोलन सुरू आहे, गेल्या 4 दिवसांमध्ये जे काही घडलंय, नेमकं काय घडतंय असं तुम्हाला वाटतं?
या 4 दिवसामध्ये काहीही वावगं घडलेलं नाहीये. पहिल्या दिवसापासून हे सरकार जरांगे पाटलांचे जे कमतरता राहिलेल्या आहेत कायदेशीर पूर्तता करण्याच्या, त्या कमतरतेचा फायदा घेऊ इच्छित आहे. फडणवीस साहेब एक सक्षम कार्यक्षम मुख्यमंत्री आहे, सरकार एक चांगलं सक्षम सरकार आहे, तर त्यांनी समोरासमोर मुद्द्यावर बोलावं. या आंदोलनामधल्या काही त्रुटी असतील, परवानगी घेतलेली नाही किंवा तुम्हाला इथं बसण्याची परवानगी नाही, असल्या गोष्टी काढून त्यांनी खोड्या काढायचं काम करू नये. कारण असं आहे की 5000चा आकडा सरकारने दिला, हा कुठून आला 5000चा आकडा? आणि मुंबईमध्ये येऊ दिलं तुम्ही त्यांना, गाड्यांना पार्किंग करायची सोय करू दिली, मग तुम्ही आता कसं म्हणणार की ते बेकायदेशीर आलेले आहेत? दुसरी याच्यामधली गोष्ट अशी आहे की आंदोलक समजा इतस्ततः जात असतील, म्हणजे कुठे कुठे जाऊन त्यांचे काही करत असतील, त्यांनी कोणाला त्रास दिला का? सार्वजनिक संपत्तीचं नासधूस केली का? त्यांनी काय केलंय नागरिकांना त्रास होईल असं? आणि यांच्या मला माहिती आहे माझ्या आयुष्यात शिवसेना आणि मनसेचे किती आंदोलन मुंबईमध्ये झाले की ज्यांनी नासधूस झालेली आहे, हिंसा झालेल्या आहेत, नागरिकांना त्रास झालेला आहे, किंवा आता यांच्या राजकीय सभा असतात, दसरा मेळावे असतात किंवा आणखी काही काही मेळावे असतात, त्या दिवशी नागरिकांना त्रास होत नाही का? त्यामुळे नागरिकांना त्रास याच्यासारखं एवढी छोटीशी गोष्ट एवढ्या मोठ्या समाजाला चॅलेंज करण्यासाठी वापरावी ही गोष्ट सरकारला शोभणारी नाही. आणि याच्यातून हे आंदोलन आणखी इन्स्टिगेट होणार आहे, याला अजून उछाल मिळणार आहे. कारण मराठा समाज इतका आता पेटून उठलेला आहे. फडणवीस साहेबांनी कोणतीही त्यांच्या विरुद्ध कृती केली तर समाज आणखी गाव पातळीवरून मुंबईत येऊ इच्छितो. आता पर्यटक म्हणून तो मुंबईत जर आला,
पण सराटेजी, असे काही व्हिडिओ समोर आलेले आहेत की ज्यामध्ये अगदी CSMT स्टेशनवर पंक्ती बसवलेले आहेत, कुस्तीचे आखाडे रंगलेले आहेत, कबड्डी खेळली जाते, असे काही व्हिडिओ समोर आलेले आहेत. अगदी दहीहंडी सुद्धा स्टेशनवर होते आहे, जे एरवी गजबजलेलं स्टेशन असतं तिथेही सगळी हुल्लडबाजी होते, असे काही व्हिडिओ समोर आलेले आहेत. असं काही होईल असं तुम्हाला वाटलं होतं?
मुळामध्ये हुल्लडबाजी हा शब्दाला माझा पूर्ण आक्षेप आहे एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून. कारण असं आहे की तुम्ही सायकियाट्रिस्टला किंवा सायकोलॉजिस्टला विचारा दिवसभर जेव्हा लाखोचा मॉब तिथे असेल, त्यांनी जर असे निरुपद्रवी करमणुकीचे कार्यक्रम जर केले नाही, ते जर विध्वंसक झाले तर त्याची जबाबदारी कोण घेईल? हे लोक जे करतायत ते त्यांचा टाइमपास करतायत, तिथे निरुपद्रवी टाइमपास येतो, त्याला हुल्लडबाजी म्हणण्याची गरज नाहीये. त्यांनी कोणालाही प्रत्यक्ष त्रास दिल्याचं उदाहरण नाही, कोणाचे पैसे लुटले नाही, कोणाचं फुकट खाल्लं नाही किंवा कोणत्याही सार्वजनिक संपत्तीचा नासधूस केलेली नाही. ते त्यांच्या त्यांच्यामध्ये आपले आपले करमणुकीचे सध्या कार्यक्रम करतायत, त्याच्याने कोणाला त्रास झाला का? आता मुंबईमध्ये जर त्यांना बसायची सोय नसेल, कुठली सरकार जबाबदारी घेत नसेल, महाराष्ट्राचे नागरिक म्हणून तरी त्यांचा आदर करा ना तुम्ही. केवळ जरांगे बरोबर आले म्हणून ते तुमचे दुश्मन होतात का? दुसरी एक गोष्ट आता मला या निमित्ताने सांगायची, ते कोण बंगाली बाई म्हणते की मला मुंबईत त्रास झाला. मुळामध्ये मी टॅक्स पेयर आहे म्हणून मला त्रास होऊ नये असं त्यांची अपेक्षा आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, मुंबईमधले लोक जर जास्ती टॅक्स पे करत असतील तर जास्ती कन्झम्पशन त्यांचं आहे, त्यांच्यावर जास्ती खर्च सुद्धा होतो. इकडे गाव खेड्यामध्ये राहणारा जो माणूस आहे तो उपाशी राहतो म्हणून मुंबईवर जास्ती पैसा खर्च होतो आणि हे लोक कष्ट करून त्यांच्यापर्यंत धान्य पोहोचवतात म्हणून त्यांना जेवण मिळतं. हे एकमेकाला मुंबई काय मराठा लोकांची मुंबई नाहीये का? असं याला काय म्हणता येईल की छोट्या गोष्टी सरकारने करायला नको. हे रडीचं डाव खेळणं झालंय फडणवीस सरकारचं, असं माझं स्पष्ट मत आहे. त्यामुळे असं कोर्टाच्या आडून वार कशाला करावे? सरळ सरळ मैदानात त्यांनी चर्चेला यावं किंवा सरळ सरळ काही वाटाघाटी कराव्या, प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा. जरांगे पाटलांच्या एका व्यक्तीच्या काही कमतरता लक्षात घेऊन तुम्ही अख्ख्या 6 कोटी समाजाला आव्हान नाही देऊ शकत ना. उद्या महाराष्ट्रात जर जेल भरो झालं, उद्या गावोगावला जर पॅक झालं, उद्या मुंबईत येण्याची रसद जर बंद झाली तर मुंबईवाल्यांना परवडणार आहे का? मागणी जी आहे त्याच्याबद्दल सरकारने सांगावं ना काय करताय म्हणून. आंदोलकांना चिडवून, आंदोलकांना त्या ठिकाणी इन्स्टिगेट करून, त्यांना उकसवून जर सरकार काही करणार असेल तर त्याचे परिणाम महाराष्ट्राला भोगावे लागतील. हे माझं स्पष्ट एक नागरिक म्हणून मत आहे.
बरं, जरांगे सातत्यानं म्हणतायत की हे आपलं निर्वाणीचं उपोषण आहे किंवा निर्वाणीचं आंदोलन आहे, शेवटचं आंदोलन आहे. अशा वेळी जरांगेंच्या मागण्या पूर्ण होत आहेत का, त्या होतील का असं वाटतंय का आपल्याला?
नाही, त्याच्यावर सरकारने बोलायला पाहिजे. जे कायदेशीर आहे तेच होईल या मुद्द्याशी मी सहमत आहे. त्यामुळे जरांगे पाटील म्हणतायत तर ते एक आंदोलनाचा नेता म्हणून प्रत्येकाला म्हणावं लागतं की हे माझं निकराचं आंदोलन आहे. ते जर म्हणले हे मी वाट पाहिन निघून जाईल तर कोणी त्यांच्या आंदोलनाला महत्वही देणार नाही. नेत्याचं हे म्हणणं बरोबर असतं, नेता नेहमी निकराचंच बोलत असतो. सरकार सक्षम आहे, प्रशासन सक्षम आहे तर त्यांनी त्याला हाताळावं ना. आणि हाताळताना हे महाराष्ट्राचे नागरिक आहेत, हे महाराष्ट्राचे मतदार आहेत, याची तर सरकारने जाणीव ठेवावी. मुंबईत मराठ्यांनी येऊच नये असं कोणी भूमिका कसं काय घेऊ शकतं? आणि कोर्ट तरी अशा गोष्टी कसं काय करू शकते की 5,000चीच तुम्हाला मर्यादा दिली? असं करायचं काही कारण नाही. 5,000 या आकड्याला कोणताही महत्व नाहीये. मुळात सरकारने या अशा गोष्टीत पडण्याऐवजी मागण्याकडे लक्ष द्यावं. या कशा बेकायदेशीर मागण्या आहेत आणि आम्ही आणखी काय करू शकतो, आम्ही त्याला कायद्यात कसं बसवू शकतो, याच्याबद्दल थोडं सकारात्मक भूमिका सरकारने घ्यावी. कारण हे चॅलेंज जरांगेंना नाहीये, हे अख्ख्या मराठा समाजाला सरकार चॅलेंज करतंय. त्यामुळे सरकारने याला एका व्यक्तीचं आंदोलन न बघता याला समाजाच्या बद्दल तुमची काय भूमिका आहे या दृष्टीने त्या गोष्टीकडे बघावं असं मला वाटतं.
बरं, आता हे आंदोलन पुढे कुठल्या दिशेला जाईल असं वाटतंय? कारण हायकोर्टानं आज बरेच ताशेरे ओढलेले आहेत. आंदोलकांना जे अतिरिक्त आंदोलक आलेले आहेत त्यांना मुंबईच्या बाहेर पाठवा असंही म्हटलेलं आहे. त्यामुळे आता आंदोलन पुढे कुठल्या दिशेला जाईल काय वाटतं?
मुळामध्ये अतिरिक्त या शब्दाला काही अर्थ नाहीये, कारण किती आंदोलक मुंबईमध्ये यावे या गोष्टीवर कोणाचा कंट्रोल नाही. एकदा तुम्ही म्हटलं ना एकत्र जमण्याचं स्वातंत्र्य आणि आंदोलन करण्याचं स्वातंत्र्य, घटनेने मर्यादा दिली का 5 लाख जमा का 5 कोटी जमा, त्यामुळे अतिरिक्तच काय याच्यामध्ये व्याख्या आहे? पहिली गोष्ट, अतिरिक्त हा शब्दच गैरलागू आहे. दुसरी गोष्ट, आता जर सरकार कोर्टाच्या आडी लपत असेल आणि उद्या मिलिटरी ऍक्शन घ्या किंवा पोलीस ऍक्शन घ्या आणि यांना हुसकावून लावा असं जेव्हा जर कोर्ट बोलत असेल, जर सगळ्या मराठ्यांनी मुंबईत आलेल्यांनी जेल भरो केलं तर सरकारची काय अवस्था होईल? सगळे मराठे जर रस्त्यावर येऊन बसले तर कुठल्या जेलमध्ये टाकायचं तिथे टाका, होऊ द्या काय व्हायचं ते, असं केलं तर काय अवस्था होईल? मुळात मुंबईमध्ये आज आलेला मराठाच एवढा जास्ती आहे तर गावातून अजून त्याच्या चौपट मराठा जर यायचं ठरलं तर सरकारला किती अवघड जाईल. मराठा समाज हा सुसंस्कृत आणि जबाबदार समाज आहे, त्याने कोणाचंही नुकसान करण्याची भूमिका घेतली नाही. गावखेड्यातून आलेले लोक त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करमणूक करत असतील तर तो तुम्ही सायकोलॉजिस्टला प्रश्न विचारला पाहिजे. त्यांना हुल्लडबाज म्हणून, त्यांना बेशिस्त म्हणून मीडियातून असे दूषण देण्याचं काम कोणी करू नये, कारण ते या महाराष्ट्राचे फार मोठ्या प्रदेशावरचे नागरिक आहेत. एकट्या मुंबई म्हणजे महाराष्ट्र नाहीये. मुंबईला जगवण्यासाठी गाव खेड्यात जगवतं तेव्हा मुंबई जगते. तुम्ही टॅक्स भरत असाल तर तुमचा उपभोग त्याच्यापेक्षा खूप जास्ती आहे, तुमच्यावर मोठं बजेट खर्च होतं. त्यामुळे तुम्ही आम्हाला शिकवू नका की तुम्ही किती टॅक्स भरता, आम्ही किती गरिबीत जगतो, आम्ही किती कमी पैशात राहतो, आम्ही पर्यावरणाचं नुकसान करीत नाही, आमच्या महाराष्ट्राला सांभाळण्याचं काम आम्ही करतो. या अंगाने बुद्धिवंतांनी याच्याकडे बघितलं पाहिजे. सरकारने रडीचा डाव खेळू नये. आता तुम्ही म्हणलात काय होईल, स्पष्ट.